चंद्रशेखर, आजचा दिवस ना काहीसा वेगळा वाटतोय.
का ग, काय झालं?
काही नाही, फक्त असंच वाटतंय की शाळेचे हे दिवस लवकरच संपतील आणि आपण वेगवेगळ्या वाटेने जाऊ.
खरंय तुझं, पण म्हणून का हे क्षण विसरायचे? आपण एकमेकांची आठवण मनात जपायची ना?
आठवणी जपाव्या लागतात ना, पण काही आठवणी नकळत डोळ्यात पाणी आणतात.
तू रडू नकोस मोनाली. तू हसलीस की वर्गात उजेड पसरतो असं वाटतं मला.
अरे, काय बोलतोस? मी काही एवढी खास नाही.
प्रत्येकाची खास व्यक्ती असते आणि माझ्यासाठी तू आहेस.
चंद्रशेखर, तुला आठवतं का, दुसऱ्या इयत्तेत तुम्हाला गणित शिकवलं होतंस आणि मी रडत होते?
हो, आणि तू माझी वही फाडली होतीस चुकून.
<laughs> आणि तरी तू माझ्यावर रागवला नाहीस. त्या दिवसापासून आपण जरा जास्त जवळ आलो, नाही का?
खरंच, तुझ्या डोळ्यातली चमक आणि मनातली माया लहान वयात सुद्धा जाणवायची.
पण हे सगळं पुढे कायम राहील का रे? अभ्यास, आयुष्य, जबाबदाऱ्या, सगळं आपल्याला वेगळं तर नाही ना करणार?
आयुष्य वेगळं करू शकतं आपल्याला, पण आपली मैत्री ती नाही, कारण ती मनातली गोष्ट आहे.
<laughs> तो खूप समजूतदार झालास. आधीच्या चंद्रशेखरला फक्त क्रिकेट आणि कबड्डी आठवायची.
आणि तुला भजन, कविता आणि पाढे. आपली जोडी फारच गोंधळात होती.
पण ती गोंधळातली जोडीच सगळ्यात सुंदर वाटते, कारण त्यात निरागसता आहे आणि मनापासूनची ओळख.
चंद्रशेखर, कितीही वर्ष गेली, कुठेही गेलो, एकमेकांना विसरू नकोस. मी तुझ्यासाठी कायम तोच चंद्रशेखर राहीन.
आणि मीही तुझ्यासाठी तीच मोनाली राहीन, हसरी, हट्टी, पण खरी मैत्रीण.